खोनी कपीचा कांता क्रोधे झाला क्रोधानंत चाप करून सज्जित काय बोललं तर रघुवीर रघुवीर.
आणि सगळ्या वानर लोकांची अवस्था पाहिली, प्रभू रामचंद्राला वाटलं सगळेच्या सगळे घाबरले. थांबा, घाबरू नका. काय बोलतात प्रभू राम?
सुग्रीव आणि बिभीषण अंगदादि वानरगण स्वस्थ करून अंत करना माझे वचन परिसावे.
आणि सगळ्या व्युत्पत्तीला असतील सुग्रीव असेल, नळ जांबुवंत, सगळ्यांना सांगितलं प्रभू रामचंद्रानं, घाबरू नका, मी बघतो काय आहे ते. प्रभू रामचंद्र
भेले पळते वानरगण त्यास गाव्या मैदान माया राक्षस दारुण येते धावो आकाशी.
काहीच नाही म्हणले, एखादा कोणता तरी मायावी राक्षस आपल्याकडे येत आहे, तुम्ही अजिबात भिवू नका प्रभू राम.
रूप धरून भिसाळा जैसा दिशाग्नि कल्लोळा मारू आला गोळांगुळा रूपे विशाळ भासत.
काहीच नाही म्हणले, असं मोठं आवाढव्य असा शरीराचा म्हणले एखादा मायावी राक्षस आहे, माझ्या गोळांगुळाला म्हणजे या वानरांना भेडवण्यासाठी या ठिकाणी येत आहे. प्रभू रामचंद्र बोलून
भेडसावी तसे सर्वाची पळवी तसे वानराची आणि निवटीने मिळायची निमेषदाची सत्वर.
अजिबात काळजी करू नका, आता मी धनुष्यबाण लावलेला आहे, कानाला त्या ठिकाणी कानडी लावलेली, एका क्षणात ते
ते भोनिया श्री रामचंद्र करवा जवळ सवार तापी सजिता सरत कपिंद्र वळखिला.
बाण म्हणले असा कानाला लावला, म्हणले असा सोडायचा, तेवढ्यात हनुमंताला ओळख.
सवेवान कुच डोंगर जैसा अभिषेकाला रुद्र रूप धरुणी भयंकर तेथे सत्वर पावला.
तेवढ्यात म्हणले काळ रुद्र असणारा किंवा काळाग्नी असणारा दिसणारा माझा हनुमंतराया शेपटीमध्ये भला मोठा एक द्रोणागिरी पर्वत बांधलेला, तेवढ्यात प्रभू रामचंद्राजवळ पोहोचला.
सेन्याच्या मेळी कारागिरी ठेवणी प्रत्ययोर माया कमी केसरी वानर भारी चालिला.
आणि लगेच म्हणले माझ्या हनुमंतानं सगळ्या वानरांच्या मेळ्यामध्ये तो पर्वत ठेवलेला आहे आणि सगळ्या वानर लोकांना प्रभू रामचंद्राला नमन.
क्षम सांगारे भरतासी उठवी नया सुमित्रासी निर्दाळून रावणासी अयोध्येसी शीघ्र येऊ.
वा रे वा. आणि जेव्हा म्हणले तो पर्वत खाली ठेवल्यानंतर ज्या बाणावर भरताच्या हनुमंतराय आले होते त्या बाणाला सांगितलं, म्हणले भरताला जाऊन सांगा राजा रावणाचा वध करून लक्ष्मणाला उठवून आम्ही अयोध्येला लवकरात लवकर येऊ.
आपल्या पिता भरत वानराने करुणी रावण गगना उसळला अर्धा क्षण न लागता.
आणि तेवढ्यात म्हणले त्या बाणाला सगळे हितगुज हनुमंतरायानं सांगितल्यानंतर लगेच बाण आकाशामध्ये निघाला.
बोलता भरतवानाचे उसळला गगनाचे विजू तळते आकाशी ते वेगेसी चालिला.
आणि असा तो बाण चालला जशी एखादी वीज चमकावी असा चमचम करत तो बाण नंदीग्राम.
लखलखीत डोंगर जैसा निसरत्नाकार ठेवरी काळी तत्वर दर्शना कपिंद्र चालिला.
आणि त्या बाळाला त्या बाणाला निरोप दिल्यानंतर म्हणले प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी, सगळ्या व्युत्पत्तीच्या दर्शनासाठी हनुमंतराय निघाले.
लोटांगण श्रीराम चरणा
वा
पुढत पुढत करी नमना नमन सुग्रीवा बिभीषणा
वा रे वा.
अंगद ही जाण नमियला.
तेवढ्यात म्हणले प्रभू रामचंद्राच्या चरणावर नतमस्तक झाले हनुमंतराय. लोटांगण घातलं, पुन्हा पुन्हा लोटांगण घालू लागले. आगंदाला त्या ठिकाणी लोटांगण घातलं, आगंदाला नमस्कार.
नळ निळ जामवंत नमिले दुत्पती समस्त कोण्याती विनीत काय बोलत कपिंद्र.
आणि पहा हनुमंत असणारे त्या ठिकाणी नळ नीळ जामवंत जी व्युत्पत्ती मंडळी आहे त्या सर्व मंडळींना त्या ठिकाणी हनुमंतांना नमस्कार केला. आणि आता हनुमंतराय काय बोलतात ते ऐकू.
मग विलंब लागला तेथ
वा
विघ्ने उठले बहुत औषधी आच्छादी पर्वत वेडा निश्चित लाविले.
म्हणले या ठिकाणी म्हणले ज्या म्हणले द्रोणागिरीवर मी गेलो त्या ठिकाणी म्हणले त्या औषधीन मला वेड केलं, वेड इकडं दिसू लागले तिकडं दिसू लागले, अशा प्रकारची सर्व हकीकत हनुमंतराय सांगू लागले.
शक्ती झाली प्रति हात काही तना ठरे मत
वा वा.
बहुत चतुर झालो तेथ मगर गुणात समरेला.
आणि पहा म्हणले त्या औषधीनं जेव्हा चाळे मांडले तेव्हा म्हणले माझी सगळी शक्ती त्या ठिकाणी क्षीण झाली, मला काहीच कळत नव्हतं. आणि मग म्हणले मी भगवंताचं म्हणजे प्रभू रामचंद्राचं स्मरण केलं.
अंतरात्मा श्रीरामचंद्र बुद्धी दिदली खडतर
वा वा रे वा.
समूळ उपडोनी डोंगर मग सत्वर चालिलो.
आणि मग म्हणले बुद्धीचा दाता असणारा भगवंत परमात्मा प्रभू रामचंद्रानं मला बुद्धी दिली. आणि बुद्धी दिल्यानंतर मी म्हणले सर्व पर्वतच्या पर्वत शेपटीनं उपटला आणि पर्वत घेऊन निघालो.
मार्गे सत्वराचे थोडं पातळावे अति सुंदर नामांकित.
आणि पहा म्हणले ते मग तो पर्वत घेऊन असताना मध्ये मध्ये नवल घडलं. काय नवल घडलं तर एक राम नाम.
बाणी राम नाम देखता अति विस्मयो झाला चित्ता. नामी अनुसरुनी तत्वता
वा.
गेलो रघुनाथा बाणा संग.
आणि नवल असं घडलं म्हणले तो राम नामांकित बाण असल्यामुळं मी माझ्या रामावर त्या ठिकाणी राम नामावर विश्वास ठेवून त्या बाणाला अनुसरलो आणि बाणाच्या पाठीमागे निघालो.
मिळावे ते पाले खाविल मरकट नेने विचार. भुलविलो अंतर गेलो सत्वर बाणा संग.
आणि म्हणले भगवंता मी म्हणले काय पाला खाणार माकड आहे, कशाचा विचार असला मला आणि कशाचं काय आलं, त्या बाणाच्या पाठीमाग माग मी गेलो असं हनुमंतराय.
नामे चित्ता वेदाल पाही निज कार्याचा आठव नाही. पुढे आपू खील काही ते तुझ पाही निवेदू.
आणि पहा म्हणले या नामाच्या बाणामुळे म्हणले राम नामांकित बाणामुळे त्या ज्या मी नंदीग्रामाच्या ठिकाणी गेलो आणि तिथं गेल्यानंतर म्हणले मी एक नवलाची गोष्ट पाहिली. काय पाहिली सांगा.
बाणासव पर्वता सहित
वा वा.
आलो नंदी ग्रामा त्वरित. देखिला बंधू भरत जैसा मूर्तिमंत श्रीराम.
आणि तो म्हणले पर्वत घेऊन मी ज्या नंदीग्रामाच्या ठिकाणी गेलो तिथं बघतो तर काय साक्षात म्हणले प्रभू रामचंद्र तुमचा बंधू ठाण मान गुण लक्षण अगदी तुमच्या सारखाच भरत मी पाहिला.
रामा भ्रमे भ्रमणे माझे चित्त क्रोधावे सारा तेथ स्वमित्र सांडोनी तौरित येथे रघुनाथ काला.
आणि ते सगळं ठाण मान गुण लक्षण पाहिलं, सगळं तुमच्या सारखाच तुमचा बंधू भरत पाहिल्यानंतर विचार आला की प्रभू रामचंद्र या ठिकाणी काय.
आवे चारे निवानर बोल बोललो खरतरा तिकट वाज अग्र तो रघुवीर क्षमा करो.
आणि हे भगवंता, हे प्रभू रामचंद्र मला माफ करा. त्या भरताला मी तुम्ही राम प्रभू आहेत असं समजून म्हणले काय काय तिखट भाषेत बोललो, काय काय विचित्र भाषेत बोललो, मला क्षमा करा.
भरत प्रेमाद्भुत प्रेमे लोभले सचित देहजने सांभाळित प्रेमे डुलत सर्वदा धन्य भरताचे जीवित धन्य भरताचे आचरित धन्य भरताचे व्रत रामशिवित सर्वदा धन्य भरताचे जीवन धन्य भरताचे भजन धन्य भरताचे ज्ञान राम चितगण शिव सर्वदा धन्य भरताचा भावार्थ, धन्य भरताचा विद्यार्थ, धन्य भरताचा सिद्धार्थ, श्री रघुनाथ सर्वकर्मा, धन्य भरताचे कुळ, धन्य भरताचे शिल, धन्य सूर्यवंशी विकळ रावणी. भरत राम प्रेमे लोभला, भरत रामे कोंदला, भरत श्रीरामे धाला, सबाय भरला श्रीराम.
आणि म्हणले त्या नंदीग्रामाच्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणले भरत पाहिल्यावर प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करणारा भरत म्हणले त्या नंदीग्रामाच्या ठिकाणी धन्य त्याचं कुळ, धन्य त्याचं शीळ, धन्य त्याचा वंश, धन्य म्हणले भरत आणि भरताची ती नंदीग्राम नगरी, असं त्या ठिकाणी सांगत होत.
भरत देखोनी राघवा, मन लोभले भरत भावा, भरत गिळिलो आघवा, देह भावा विसरलो.
आणि हे म्हणले रामा, तुमच्यासारखाच तुमचा बंधू भरत त्या ठिकाणी पाहिल्यानंतर त्या ठिकाणी जी राममय परिस्थिती पाहिल्यानंतर म्हणले मी बोलून गेलो आणि काय काय झालं ते पुन्हा सांगतो.
ऐकता भरत प्रेमागण नेत्राची वृत्ती झाली शिन देखणे पण भरत जाण माझे नयन आपल्या ऐकता भरत कथा निरूपण सर्वांनी कोंदले श्रवण नभ झाले शब्दाय मना गण लागले चाकता भरत प्रेम गोडे रसना रसा देव सुंड्या देत चविदड पुढे सप्रेम आवडी भरताची घेता भरत भजन बंद ग्राणी विसरे गंधा उदक राणी कोंदला प्रमानंद प्रेम मकरंद भरता जाव चट भरत संगे वायू लागत अंगे अंगत वीर विसरून जंग स्पर्शिता अंगी प्रेममय भरत प्रेम संकल्प ऐकला मुकले चंचल त्वार्पण निश्चल झाले प्रेम भावे नाटवे दे मन नाटवे कार्याच्या नाटवे भरता भरत माझ्या कपी कपी मन नाटवे भरते आकृती होते मावळ लुबे स्फूर्ती कैसा राम कैसा मर उर्मिला पती समर्पण ऐसा गोविलो सर्व शक्ती मर्कट नने कार्य स्थिती उशीर लागला रघुपती क्षमा निश्चिती मदत करणे.
आणि म्हणले भगवंता त्या नंदीग्रामाच्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणले वाराही राम राम म्हणू लागला, पाणी राम राम, धरणी त्या ठिकाणी राममय, सगळं म्हणले तृण पाषाण दगड धोंडे सगळे राममय परिस्थिती पाहिल्यानंतर माझी अवस्था अशी झाली ती सांगा.
म्हणून घातले लोटांगणे सुवर्णमाता धरणे चरणामध्ये क्षमा करू रघुनंदन अविवेकीहीन मरकट.
अहो मी माकड म्हणले, पाला खाणारा माकड म्हणले, मला कशाचा विचार काय समजायला म्हणले रामा मला माफ करा, असं हनुमंत बोलू लागले.
ऐकता कपीचे वचन
वा वा
तटस्थ झाला रघुनंदन.
वा रे वा.
रामी नाठवे रामपण भरत संपूर्ण कोंदला.
आणि असं जेव्हा म्हणले त्या हनुमंतानं भरताविषयी प्रभू रामचंद्राला सांगितल्यानंतर रामाला राम पण सुद्धा आठवलं नाही, कारण भरताचे एवढे गुणगान हनुमंताकडून ऐकल्यानंतर भरत सगळ्या मनामनात रामचंद्राच्या कोंदलेला आहे अशी अवस्था.
प्रेम भुलला रघुनाथ,
वा वा.
पुढे देखे भरत, उठून आले धावत, प्रेम अद्भुत भरतात.
आणि त्या भरताची सगळी हकीकत ऐकल्यानंतर हनुमानाच्या मुखातून ऐकल्यानंतर जो हनुमान आहे तो प्रभू रामचंद्राला आता भरत भासू लागला आणि त्या हनुमंताला भरत समजूनच आलिंगन देण्यासाठी प्रभू रामचंद्र धावला.
मजलागी कष्टनाचे व्रते तपे सायाचे उग्रे प्रेमे आचरणासी उपवासी मजलागी.
अरे काय म्हणले भरता, तू किती दिवसाचा उपवास धरला, माझ्यासाठी उपवास धरला, चाल म्हणले काय काय सांगतात अजून ऐक.
उठे दोघे करू भोजन सुंदरा षडसे राजांना चांगले कला भरण करी परिधान दिव्य वस्त्र.
अरे चाल म्हणले आपण दोघ जण या ठिकाणी जेवण करू. या ठिकाणी म्हणले हे वल्कलांबर म्हणजे झाडाच्या साली काढून टाक, दिव्य वस्त्र या ठिकाणी परिधान कर प्रभू रामचंद्र हनुमंत.
करी अभंगे मंजरा सोडी जटाचे बंदर रत्न खचित मुकुटा भरण सुंदर भूषण अंगीकारी.
सगळं हे म्हणले काढून टाक आणि सुंदर प्रकारचे असे अलंकार धारण कर असं भरताला म्हणजे हनुमंताला भरत समजून प्रभू रामचंद्र.
भरत भावे कपीची रामाने हृदयसी देखता अंगद सुग्रीवासी प्रेम उत्कृषीन संत.
आणि त्या दोघांचं प्रभू रामचंद्राचं आणि भरताचं प्रेम पाहून बंधू प्रेम असावं तर कसं असा असावं हे बघून त्या ठिकाणी सुग्रीव आणि वानरगणे त्या ठिकाणी हे लावून गेले.
जुपते सकळ वानर गणावगे झाले वृंदावन भरत प्रेमाती गहना रघुनंदन
आणि पहा म्हणले आपल्या भावाच्या प्रेमानं भरताच्या प्रेमानं म्हणले स्वतः ब्रह्मांड नायक प्रभू रामचंद्र सुद्धा बोलवला, कसा असेल तो ही भाऊ असं त्या ठिकाणी सगळी जुतपती विचार.
फुलविला. सकळा टकमक झाली शब्दाची पुलकी पडली भरत प्रेमे उलटली समाधी लागली सर्वासी.
आणि पहा त्या भरताचं प्रेम आणि प्रभू रामचंद्राचं दोघा बंधू बंधूचं प्रेम पाहून त्या ठिकाणी असणाऱ्या सर्व 18 पद्मवानर आणि या जुतपतींना समाधी अवस्था प्राप्त झाली.
बिभीषण शरणागत श्रीराम सावचित सत्वावस्था गिळोनी तेथा काय बोलत
आणि बाया सर्वांना समाधी लागली, परंतु बिभीषण त्या ठिकाणी सावध आहे.
रामाशी.
लगेच प्रभू रामचंद्राजवळ गेला, महाराज काय चाललंय हे, काय काय बोलतात ऐकू.
श्रीरामा पाहे सावधान,
वा वा.
विसरोनिया रामपण, आलिंगिला कपी नंदन, कार्य आठवण तुझ नाही.
आणि पहा बिभीषण प्रभू रामचंद्राला बोलू लागले. काय बोलतात म्हणले, रामा हे राम पण तुम्ही सोडून दिले, समोर असणारा हनुमंतराय आहे, भरत नाही. भरत समजून तुम्ही त्यांना आलिंगन देताय, आपलं कार्य काय करायचंय असं त्या ठिकाणी सावध करू लागले.
भरत प्रेमी भुललासी भरत म्हणून कपिसी, आलिंगून राहिलासी, निज कार्यासी विसरून.
आणि हे रामा म्हणले, तुम्ही सगळं आपलं जे कार्य करायचं ते सगळं कार्य विसरून गेले. भरत समजून म्हणले हनुमंताला तुम्ही आलिंगन देताय, त्या ठिकाणी बिभीषण सावध करू लागला.
बिभीषणाचे वचन
वा
ऐकोनी हनुमान जान, सवे झाला सावधान, रघुनंदन विनवितो.
या बिभीषणानं प्रभू रामचंद्राला सावध करण्याचं काम केलं. त्यानंतर म्हणले हनुमंत आता सावध झाला आणि हनुमंत आता प्रभू रामचंद्राला काय बोल,
स्वामी ऐके रघुनंदन, भरत नोहे हनुमान जान, आलो पर्वता घेऊन, औषधी गहन जेथे आसी.
रामा स्वामी म्हणले या ठिकाणी मी भरत नाही, मी हनुमान आहे आणि मी ज्या कामासाठी गेलो होतो तो सर्व औषधीचा पर्वत, ज्या ठिकाणी अनंत प्रकारच्या औषधी तो पर्वत घेऊन आलो, सावध व्हा हनुमंत बोलतात.
वेडी जाती प्रेमाची वेळ ने कार्यासी, गोष्ट सांगितली भरतासी, तेने श्रीरामाची भूलला.
आणि पहा म्हणले प्रेमाची जात कशी असते तर वेडी असते. प्रेम माणसाला खूप वेड बनवत असतं. आईचं आणि मुलाचं जसं प्रेम असतं असं या बंधू बंधूचं प्रेमानं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुद्धा वेडावून गेले अशी अवस्था.
शक्ती भेदे सुमित्र पडला शरी सज्ञ, यासी करावे सावधाने, रावण क्रंदन करावया.
रामा, आपला जो बंधू आहे लक्ष्मण या ठिकाणी विकळ अवस्थेत पडलेला आहे. शक्ती भेदून लक्ष्मण त्या ठिकाणी विसज्ञ अवस्थेमध्ये पडलेला आहे. तुम्ही सावध व्हा असं हनुमंत बोलू लागला.
मर्कट पाले खाऊन कार्या कार्यांतर बहुतला व्यासी उशीर, क्षमा रघुवीर मज कर.
मी पहिलाच म्हणले काय तर पाला खाणारा म्हणले माकड आहे रामा, मला खूप उशीर झाला आणि त्याबद्दल तुम्ही मला
आयुष्य बोलून हनुमंत चरणा लागला त्वरिता सावध होनी रघुनाथ काय बोलत कपी.
आणि असं जेव्हा हनुमंतानं प्रभू रामचंद्राला सांगितलं, प्रभू रामचंद्र सावध झाले आणि हनुमंताला काय बोल,
ऐकता भरत गोष्टी प्रेमे उतरले पोटी काय चले पदरेटी तुझाची मिठी घातली.
अरे हनुमंता, मला म्हणले तू भरताची कथा सांगितली आणि मी या भरताच्या प्रेमामुळे म्हणले मी देहभान विसरून गेलो आणि भरत समजून तुलाच मिठी मारली.
हा भरत प्रेमे भुलला म्हणे मी भरताची आला, म्हणून कपिला भलाचे वविला हनुमंत.
आणि हनुमंता, तू जेव्हा ही भरताची सर्व हकीकत सर्व कथा मला सांगितली, मला वाटलं की साक्षातच भरत आला की काय, आणि म्हणून मी माझं देहभान विसरलो, तुला आलिंगन.